आमराईच्या बागेची कहाणीच निराळी, गवतात लपवली बोगस कापूस बियाणी, संशयित आरोपीवर गुन्हा दाखल. चोपडा तालुक्यातील तावसे येथे कृषी विभागाचे जिल्हा भरारी पथकाच्या कारवाईत प्रतिबंधित सुमारे बारा लक्ष बहात्तर हजार रकमेचे बनावट एच टी बी टी कापूस बियाणे जप्त करण्यात आले असून संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हा भरारी पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे व विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, कृषी विकास अधिकारी पद्मनाभ म्हस्के, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा नियोजन करण्यात आले. जिल्हा भरारी पथकातील जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक विकास बोरसे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मौजे कुरवेल येथील नदीकिनारी आमराई असलेल्या शेतात बनावट एच टी बी टी कापूस बियाणे लपवून गुपचूप विक्री केली जात आहे, अशा माहिती त्यानुसार उल्हास ठाकूर विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक, सदाशिव बारेला कृषी सहाय्यक, किरण गोसावी कृषी सहाय्यक, अर्चना पाटील पोलीस पाटील तावसे, किरण पाटील कृषी अधिकारी, पोलीस कॉन्स्टेबल चेतन महाजन, निलेश पाटील यांच्या पथकाने तावसे येथील संशयित आरोपी जीवनलाल चौधरी यांच्या तावसे बुद्रुक हद्दीतील आंब्याच्या बागेत तपासणी केली असता एका आंब्याच्या झाडाखाली गवताने झाकून ठेवलेले अनधिकृत विनापरवाना प्रतिबंधित एच टी बी टी कापसाचे योद्धा व सिल्वर आर असे छापलेले आठशे पन्नास पाकिटे, एकूण किंमत रुपये बारा लाख बहात्तर हजार एवढा साठा जप्त केला असून बियाणे कायदा, बियाणे नियम, अत्यावश्यक वस्तू अधिनियम, महाराष्ट्र कापूस बियाणे अधिनियम, पर्यावरण संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक विकास बोरसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पुढील तपास चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
आज तावशे बुद्रुक, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या गावातील शिवारामध्ये मळी नावाचं एक स्थानिकरित्या उल्लेख केलं जाणारं शेत आहे. त्यामध्ये आंब्याची बाग आहे. आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्या आंब्याच्या बागेमध्ये भारतात बंदी असलेले कापसाचे बियाणे, जे एस टी बी टी कापूस म्हणतो, ते बियाणे अवैधरित्या बेकायदेशीररित्या साठवलेले आणि लपवून ठेवलेले आहे अशी आमची माहिती होती. त्यानुसार आम्ही त्या मळीच्या शेतात गेलो. पंचासह स्थानिक पोलीस पाटील सर्वांनी मिळून त्या आंब्याच्या बागेमध्ये शोध घेतला तर त्या ठिकाणी एका आंब्याच्या झाडाखाली ही सतरा बॅगा भरून जवळजवळ आठशे पन्नास पाकिटे आम्हाला आढळून आले. त्यामध्ये अधिक तपास आम्ही त्या पाकिटांवर शोध घेतला असता तर त्यामध्ये कंपनीचं नाव नाही, कुठेही जो बियाणे कायद्यानुसार आवश्यक उल्लेख असतो तो दिलेला नाही आणि एक एकंदरीत हे विनापरवाना बेकायदेशीररित्या लपवून ठेवलेलं आणि शेतकऱ्यांना फसवणूक करण्यासाठी आणलेलं हे बियाणं होतं. त्यामुळे आम्ही स्थानिकरित्या पंचनामा करून त्याचे नमुने काढून हे संपूर्ण बियाणं जप्त केलं आहे आणि पुढील कारवाई पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवण्याची कारवाई चालू आहे.
साहेब, शेत मालकाचे नाव काय बरं?
शेतमालकाचे नाव त्या ठिकाणी जीवनलाल चौधरी असे शेतमालकाचे नाव आहे. आता पुढील तपास पोलीस अधिकारी करणार आहेत.
माल बेवारस स्थितीत होता का?
माल तिथं आंब्याच्या झाडाखाली झाकून ठेवलेला स्थितीमध्ये आढळला.
सर्व शेतकरी बंधूंना या निमित्ताने आवाहन करण्यात येते की जळगाव जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्यांनी जसे घरोघरी किंवा बेकायदेशीर बिनापरवाने जे कापूस बियाणे फोर जी फाईव्ह जी म्हणून विकत आहेत त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे बियाणं घेण्यात येऊ नये. शेतकऱ्यांनी अधिकृत कृषी विक्री केंद्र यांच्याकडे जाऊनच नामांकित कंपनीचे बियाणं घ्यावं आणि तेही पक्क्या बिलासकटच त्याची मागणी करावी आणि पक्क्या बिलासकटच त्यांनी खरेदी करावी. कुठल्याही प्रकारे विना पावती विना बिल शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करू नये असं कृषी विभागातर्फे आवाहन करण्यात येते.
साहेब, शेतमालकावर गुन्हा दाखल झालेला आहे का?
साहेब, हे जे याचे जे.
शेतमालकावर गुन्हा दाखल केला आहे.
प्रोसेस चालू आहे. शेतमालकावर आता पुढील काम पोलीस करत आहे.
नाव काय त्यांचं शेतमालकाचं?
नाही म्हणजे दाखल होणार आहे का नाही बा?
हो, जीवनलाल चौधरी असं मुक्काम तावसे बुद्रुक असं शे ज्यांच्या शेतात हे मुद्देमाल मिळून आला त्यांचं नाव आहे.
आणि मग त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे का?
साहेब, ही खबर कशी मिळाली होती आपल्याला?
गोपनीय.
गोपनीय माहिती.
गुप्त माहिती आहे.
सर, आपल्याकडनं कारवाई तर होत आहे, पण यावर जे अवैध विक्रेते आहेत यांच्यावर अंकुश येत नाही, यावर काय बोलणार?
जिथं जिथं बेकायदेशीररित्या विनापरवाना कुठे विक्री होत असेल तिथं संबंधित शेतकऱ्यांनी किंवा जागरूक नागरिकांनी कृषी विभागाशी संपर्क साधल्यास कृषी विभाग त्वरित त्याच्यावर ॲक्शन घेत आहे.
हां.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.